दर्यापूर अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तीन कुटुंब प्रमुखावर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्याची वेळ त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर आल्याने शहर दुःख आणि वेदनांनी हळहळले. सोमवारी दर्यापूर शहरांसाठी काळा दिवस ठरला. दर्यापूर अकोला महामार्गावर दोन वाहनांच्या समोरासमोर धडकेत एकाच गावातील तीन मित्रांचा घटनास्थळी मृत्यू झाला. दुर्दैव असे की तिन्ही मृतकांना वडील नाहीत. घरचे हेच कर्ते म्हणून कुटुंबाचा गाडा ओढत असताना काल त्यांच्या जीवनाचा शेवटचा दिवस ठरला. मृतकातील प्रतीक बोचे यांच्या पाठीमागे आई, पत्नी व एक वर्षाची चिमुकली आहे. थोड्या दिवसाअगोदरच तिचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आई वडिलांच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. असा सुखद क्षण बोचे कुटुंबियांनी अनुभवला, परंतु काळाने ते सुख हिरावून घेतले. त्यामुळे आई, पत्नी, मुलगी यांचे छत्र हिरावले. सोबतचा सहकारी मित्र आनंद उर्फ गोलू बाहाकर हा सुद्धा कुटुंब प्रमुख होता. तो मूळ अकोला जिल्ह्यातील kanshivani या गावातील रहिवासी असून गेल्या अनेक वर्षापासून दर्यापूर येथील त्यांच्या मामाकडे राहत होता. त्याला सुद्धा वडील नसून आई आणि एक लहान बहीण त्याच्या पाश्चात आहे. त्यांचे सुद्धा छत्र हरपले. त्यांच्या जाण्याने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त झाली. तिसरा सहकारी विनीत बिजवे यांच्या पाठीमागे आई व तीन बहिणी असा आप्त परिवार आहे. विनीत सुद्धा कंत्राटी पद्धतीने आपला उदरनिर्वाह भागवित होता, तर कुटुंब प्रमुख म्हणून त्याच्यावरती धुरा होती. एकंदरीत बघता तिन्ही युवकांना वडिलांचे छत्र नव्हते. दर्यापूर येथील आशा मनीषा मोक्षधाम येथे त्यांना अग्नी देण्यात आली.